बुलढाणा शहरासह जिल्ह्यात मोबाईल चोरी जाण्याच्या अनेक घटना घडताना दिसत आहेत. अशाच काही तक्रारी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आल्या होत्या. त्यानुसार सायबर पोलिसांच्या मदतीने सोळा चोरी गेलेले मोबाईल बुलढाणा शहर पोलिसांना शोधण्यात यश आले आहे. सर्व मोबाईल मूळ मालकांच्या स्वाधीन करण्यात आले आहेत. महागडे मोबाईल चोरून नेणाऱ्या चोरांचा शोध घेऊन बुलढाणा शहर पोलिसांनी नागरिकांना त्यांचे मोबाईल परत दिल्याने बुलढाणा पोलिसांचे कौतुक होत आहे.
बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये ज्या ज्या लोकांचे मोबाईल मिसिंग झालेले होते, हरवलेले होते, ज्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती, अशा जे अ, मोबाईलचे मालक आहेत त्यांचा आपण सी I R एक पोर्टल आहे, त्या पोर्टलवर आपण सदर मोबाईल हरवल्याची संपूर्ण माहिती भरत अस भरत असतो. त्या अनुषंगाने आज आमच्या पोलीस स्टेशनला जवळपास सोळा मोबाईल ट्रेस झालेले आहेत आणि त्यामुळेच आज सर्व जे मोबाईल अ, मालक आहेत त्यांना आम्ही बोलवून सदर मोबाईल आम्ही त्यांना हस्तांतरित केलेले आहेत. तरी बुलढाणा पोलीसकडून एक सर्वांना आव्हान आहे की ज्यांचे मोबाईल हरवले जातील किंवा चोरीला जातील तर तुम्ही तत्काळ पोलीस स्टेशनला, संबंधित नजीकच्या पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करावी.